नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक डॉक्टर Vaibhav_ingale आणि तुम्ही पाहताय आपलं Information_katta हे युट्यूब चॅनल. मित्रांनो, कॅप राऊंडचं कॉलेज अलॉटमेंट आज झालेलं आहे. बऱ्याचशा विद्यार्थ्यांना नवीन कॉलेज अलॉटमेंट झाले, काही विद्यार्थ्यांना पाठीमागच्या वेळी बेटरमेंट केलेलं तेच कॉलेज अलॉटमेंट झालंय, तर काही विद्यार्थ्यांना आणखीन कॉलेज अलॉटमेंट झालेलं नाही. मग ज्यांना कॉलेज अलॉटमेंट झालंय त्यांचे काही प्रश्न आहेत, ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज अलॉटमेंट झालं नाही त्यांचे काही प्रश्न आहेत. तर कॅप राऊंड 2 आणि कॅप राऊंड 3 विषयी सर्व कॉमन डाऊट जे आहेत, तुमचे जे प्रश्न तुम्ही कमेंटमध्ये विचारलेले आहेत त्या सर्व प्रश्नांची उत्तरं या ठिकाणी कव्हर करण्याचा मी प्रयत्न या व्हिडिओमध्ये केलेला आहे. जवळपास 20 प्रश्न या व्हिडिओमध्ये आहेत, तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. याच्यामध्ये त्या प्रश्नाचं उत्तर नाही भेटलं तर तुम्ही मला कमेंटमध्ये ते प्रश्न विचारू शकता, पण या जर व्हिडिओमध्ये जर उत्तर असेल तर मी रिपीट त्याचं उत्तर कमेंटमध्ये देणार नाहीये, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, आपला व्हॉट्सअप आणि टेलिग्राम ग्रुप जॉईन करायला विसरू नका. असेच नवीन माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला भेटत राहतात. चला तर मित्रांनो, सुरू करूयात व्हिडिओ. तर मित्रांनो, आपला पहिला प्रश्न आहे तो म्हणजे कॅप राऊंड 3 मध्ये गव्हर्नमेंट एडेड कॉलेजला जागा शिल्लक राहतात का? तर याचं उत्तर आहे हो, परंतु या ज्या जागा आहेत त्या खूपच कमी राहतात. 10 ते 15% जागा फक्त शिल्लक राहतात. म्हणजेच एकूण जागा 100 असतील तर त्यापैकी फक्त 10 ते 15 जागा थर्ड राऊंडला शिल्लक राहतात. मग या जागा कोणत्या राहतात? तर काही विद्यार्थ्यांनी ज्यांना चांगले मार्क्स आहेत त्यांनी 2 ते 3 कॉलेज टाकलेले असतात. सपोज एखाद्या विद्यार्थ्याला ILS college पाहिजे तर तो ILS and GLC असे दोन्ही ऑप्शन टाकतो आणि त्यानंतर त्याला सेकंड कॅप राऊंड मध्ये GLC भेटतं, पण त्याला पाहिजे असतं ILS, तर तो मग सेकंड कॅप राऊंड मध्ये ऍडमिशन घेत नाही, तो जातो GLC ला थर्ड राऊंड मध्ये आणि मग त्याची जागा शिल्लक राहते. काही विद्यार्थ्यांचे डॉक्युमेंट व्यवस्थित नसतात त्यामुळे ते रिजेक्ट होतात आणि काही जागा ज्या आहेत त्या NRIच्या जागा असतात, त्या जागा थर्ड कॅप राऊंड मध्ये जनरल कॅटेगरीला अलॉट होतात किंवा कन्वर्ट होतात. तर अशा काही जागा या शिल्लक राहत असतात. प्रायव्हेट कॉलेज, सर्व कॉलेजला भरपूर जागा असतात, फक्त टॉपचे जे कॉलेज आहेत आणि गव्हर्नमेंट कॉलेज आहेत त्यामध्ये थोड्याशा कमी जागा शिल्लक असतात. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, दुसऱ्या राऊंडमध्ये कॉलेज भेटले आहे पण मला नको आहे तर काय करायचे? आता काही विद्यार्थ्यांना फर्स्ट कॅप राऊंडमध्ये भेटलं नव्हतं, परंतु सेकंड कॅप राऊंडमध्ये भेटलेलं आहे. मग जर ते नको असेल तर तुम्ही फ्रीज वगैरे करायची काही गरज नाहीये. बेटरमेंट हा तर ऑप्शन सेकंड कॅप राऊंडमध्ये नसतोच, फक्त फ्रीज हा ऑप्शन आहे.
जर तुम्हाला कॉलेजमध्ये ऍडमिशन घ्यायचं असेल तर फ्रीज बटनावरती क्लिक करा, 1000 रुपये भरा. ही प्रोसेस कशी आहे त्याचा व्हिडिओ ऑलरेडी आपण बनवलेला आहे, तो पाहिला नसेल तर पाहून घ्या. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय आणि त्यानुसार सीट एक्सेप्ट करा आणि कॉलेजमध्ये ऍडमिशन घ्या. पण तुम्हाला ते कॉलेज नको असेल तर तुम्हाला थर्ड कॅप राऊंडमध्ये जावं लागेल. त्यासाठी तुम्हाला फ्रीज वगैरे काही करण्याची गरज नाहीये. तर तुम्हाला थर्ड कॅप राऊंडमध्ये नवीन कॉलेज ऑप्शन द्यावे लागतील. तिसरा प्रश्न आहे, दुसऱ्या राऊंडचे कॉलेज बेटरमेंट कसे करायचे? तर मित्रांनो, सेकंड राऊंडला बेटरमेंट हा पर्याय नसतो. बेटरमेंट हा पर्याय फक्त कॅप राऊंड फर्स्टला असतो. म्हणजेच फर्स्ट कॅप राऊंड मध्ये जे कॉलेज तुम्हाला अलॉट झालंय ते तुम्ही सेकंड कॅप राऊंड पर्यंत रिझर्व्ह ठेवू शकता. जर कुठलं तुम्हाला दुसरं कॉलेज अलॉट नाही झालं चांगलं तर आहे त्या फर्स्ट कॅप राऊंडच्या ज्याला आपण बेटरमेंट केलेलं आहे तेच कॉलेज तुम्हाला सेकंड राऊंड मध्ये रिपीट अलॉट होतं आणि तिथं तुम्ही ऍडमिशन घेऊ शकता. परंतु सेकंड राऊंड मध्ये आता बेटरमेंटचा ऑप्शन नसतो. तुम्हाला मिळालेलं कॉलेज एकतर फ्रीज करून ऍडमिशन घ्यावं लागेल किंवा सोडून देऊन तिसऱ्या कॅप राऊंड मध्ये जावं लागेल. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, कॅप 2 चे कॉलेज कॅप 3 मध्ये रिझर्व्ह राहील का? तर मित्रांनो, बेटरमेंट हा पर्यायच नसल्यामुळे कॅप 2 चं कॉलेज तुम्हाला कॅप 3 मध्ये रिझर्व्ह राहू शकणार नाही. पण तुम्हाला तिसऱ्या कॅप राऊंड मध्ये तुम्ही ते कॉलेज जर ऍडमिशन हवं असेल तर परत टाकू शकता. त्या कॉलेजला तिसऱ्या कॅप राऊंड मध्ये नंबर लागण्याचे चान्सेस आहेत, पण ते रिझर्व्ह राहू शकत नाही किंवा लागेलच याची गॅरंटी नाही. तर हे depend on merit of that college. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, कॉलेज आपण ऑप्शन्स वाढवू शकतो का? तर मित्रांनो, थर्ड कॅप राऊंड मध्ये नव्याने तुम्हाला कॉलेज ऑप्शन भरायचे आहेत आणि तुम्हाला जितके कॉलेज वाढवायचे आहेत ते वाढवू शकता किंवा कमी देखील करू शकता. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, प्रेफरन्स आपण चेंज करू शकतो का? म्हणजे फर्स्ट कॅप राऊंड मध्ये सेकंड कॅप राऊंड मध्ये तुम्ही जे कॉलेज ऑप्शन दिलेत, जे प्रेफरन्स दिलेत, पण तुम्हाला वाटलं की आता मला 3 नंबरचा प्रेफरन्स कॉलेजला 1 नंबर द्यायचा आहे, तर असं करू शकतो का? तर थर्ड कॅप राऊंड मध्ये तुम्हाला फ्रेश ऑप्शन भरायचे आहेत, त्यामुळं प्रेफरन्स तुम्ही चेंज करू शकता. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, माझ्यापेक्षा कमी मार्क्सवाल्या स्टुडंटना ऍडमिशन भेटलेले आहे. तर मित्रांनो, असं होत नाही. एकतर हे कॉलेज तुमचं किंवा त्यांचं वेगळं असू शकतं किंवा कॅटेगरी वेगळी असू शकते. सेम कॅटेगरी सेम कॉलेज आणि तुम्हाला जास्त मार्क्स आहेत आणि तुमच्यापेक्षा कमी वाल्या स्टुडंटला ऍडमिशन भेटलंय असं होऊच शकत नाही. त्यामुळे ज्याला कॉलेज अलॉट झालंय त्याची कॅटेगरी बघा आणि सेम कॉलेज आहे का ते पहा. आणि जर तुम्हाला तसं कुठलं वाटलं तर मला कमेंटमध्ये सांगा, मी चेक करून आपण त्यावरती काय होतं ते पाहूया. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, पर्सेंटाईल जास्त आहेत पण not allotted, तर आता कोणते ऑप्शन देऊ सजेस्ट करा. तर मित्रांनो, मी तुम्हाला सजेस्ट करू शकणार नाही, कारण तुमच्या जवळचे कॉलेज कोणते आहेत, तुम्हाला कुठलं कॉलेज आवडतं हे मला नाही समजत.
त्यामुळे तुम्हाला जे फेवरेबल वाटतं, जे कम्फर्टेबल वाटतं असे ऑप्शन तुम्ही देऊ शकता. आणि प्रत्येकाला सजेस्ट करत बसलो मी तर मला एकतर सर्व कॉलेजची माहिती नसते. महाराष्ट्रामध्ये भरपूर कॉलेज आहेत आणि प्रत्येक विद्यार्थ्याला सजेस्ट करण्यामध्ये तेवढा वेळ माझ्याकडे देखील नाही आहे. त्यामुळे प्रेफरन्स कसे निवडायचे, काय करायचं, गव्हर्नमेंट एडेड कुठलं असतं, अनएडेड कसं असतं, ते कसे ऑप्शन द्यायचे, हा ऑप्शन फॉर्म भरण्याचा व्हिडिओ परत एकदा पहा आणि त्यानुसार तुम्हाला जे हवे आहेत ते तुम्ही प्रेफरन्स देऊ शकता. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, दुसऱ्या राऊंडला सीट फ्रीज केली तर तिसऱ्या राऊंडला जाता येते का? तर मित्रांनो, तिसऱ्या राऊंडला जायचं असेल तर तुम्हाला ऍडमिशन घ्यायचं नाहीये किंवा सीट फ्रीज करायची नाहीये. पण तुम्ही सीट फ्रीज केली तर तिसऱ्या राऊंडला जाता येईल, पण केव्हा? जर तुम्ही कॉलेजमध्ये ऍडमिशन नाही घेतलं तर. पण तुम्ही जर फ्रीज केलं, कॉलेजमध्ये ऍडमिशन घेतलं तर तुमचा तिसऱ्या राऊंडचा पत्ता कट होतो, तुम्ही थर्ड राऊंडमध्ये पार्टिसिपेट करू शकत नाही. ज्या विद्यार्थ्यांचं फर्स्ट कॅप राऊंडमध्ये, सेकंड कॅप राऊंडमध्ये ऍडमिशन झालेलं आहे, सीट फ्रीज करून 1000 रुपये भरून ज्यांनी कॉलेजमध्ये ऍडमिशन घेतलंय, पण त्यांचा आता विचार बदलला, तिसऱ्या कॅप राऊंडमध्ये आपल्याला नेक्स्ट कॉलेज ट्राय करूयात, तर अशा विद्यार्थ्यांना त्यांचं अलॉट झालेलं ऍडमिशन अगोदर कॅन्सल करावं लागेल, मगच तिसऱ्या राऊंडमध्ये त्यांना ऑप्शन फॉर्म भरता येईल. आणि तिसऱ्या राऊंडमध्ये ऑप्शन फॉर्म भरला तर तुम्ही जे ऍडमिशन कॅन्सल केलंय, तिसऱ्या राऊंडमध्ये ऍडमिशन नाही भेटलं तर मला परत तेच सीट द्या म्हणलात तुम्ही, तर असं होऊ शकत नाही. त्यामुळे विचारपूर्वक तुम्ही ह्या गोष्टी करू शकता. पुढचा प्रश्न आहे, पहिल्या राऊंडला कॉलेज अलॉट झाले होते पण बेटरमेंट नाही केले तर आता त्या कॉलेजमध्ये ऍडमिशन भेटेल का? तर मित्रांनो, आपण बेटरमेंटच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं होतं, जर तुम्हाला हे कॉलेज सेकंड राऊंडमध्ये दुसरं कुठलंच नाही भेटलं आणि इथं तुम्ही घेणार असाल तर बेटरमेंट करून ठेवा. बेटरमेंट केलं नसेल तर ऑटोमॅटिक ते कॉलेज फॉरफिट झालं, ते कॅन्सल झालं, तुम्हाला आता कुठलंच कॉलेज भेटलं नसेल तर त्या फर्स्ट कॅप राऊंडच्या कॉलेजमध्ये तुम्हाला ऍडमिशन भेटणार नाही. बेटरमेंट करून ठेवलं असतं तर परत एकदा तुम्हाला सेम कॉलेज या राऊंडला अलॉट झालं असतं आणि इथं ऍडमिशन तुम्हाला घेता येऊ शकलं असतं. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, कॅप 1 आणि कॅप 2 ला सेम कॉलेज भेटले आहे, म्हणजे कॅप राऊंड 1 मध्ये जे मी बेटरमेंट केलं होतं तेच कॅप राऊंड 2 मध्ये भेटलं आहे, ते मला नको आहे, तर पुढची प्रोसेस काय? तर यासाठी तुम्हाला काही करायचं नाहीये, तुम्हाला सरळ सरळ तिसऱ्या राऊंडमध्ये नवीन ऑप्शन फॉर्म भरायचे आहेत. तुम्हाला फ्रीज करायची आता गरज नाही. जर तुम्हाला त्या कॉलेजमध्ये ऍडमिशन घ्यायचं असेल तर तुम्ही ते फ्रीज करा, नसेल तर काहीही करू नका. ऑटोमॅटिक तुमच्यासमोर थर्ड कॅप राऊंडचे नवीन कॉलेज ऑप्शन भरण्याचा ऑप्शन येईल, तेव्हा नवीन कॉलेज ऑप्शन देऊन घ्या. बेटरमेंट केले होते परत तेच कॉलेज भेटले तर आता काय करू? तर मी हे ऑलरेडी याचं अँसर दिलेलं आहे. ऍडमिशन घ्यायचं असेल तर फ्रीज करा, जर थर्ड कॅप राऊंडमध्ये दुसरं कॉलेज ट्राय करायचं असेल तर काहीही करू नका.
त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, 2 राऊंड मध्ये भेटलेले, सेकंड कॅप राऊंड मध्ये भेटलेले कॉलेज बेटरमेंट कसे करायचे? जे प्रेफरन्स 1 आणि 2 राऊंडला दिले तेच तिसऱ्या राऊंडला देऊ शकतो का? तर मित्रांनो, हे 2 प्रश्न या ठिकाणी आहेत. एक म्हणजे सेकंड राऊंड मध्ये भेटलेलं कॉलेज बेटरमेंट कसं करायचं, तर ते बेटरमेंट करता येत नाही, फक्त फ्रीज करू शकता. जर तुम्ही फ्रीज करून ऍडमिशन नाही घेतलं तर थर्ड राऊंड मध्ये तुम्हाला ते कॉलेज परत एकदा अलॉट झालं तरच ऍडमिशन घेता येईल, ते सेकंड राऊंड थर्ड राऊंड पर्यंत रिझर्व्ह राहू शकत नाही. आणि एक प्रश्न म्हणजे दुसरा हा आहे की जे प्रेफरन्स आपण फर्स्ट आणि सेकंड राऊंडला दिलेले आहेत तेच आम्ही तिसऱ्या राऊंडला परत देऊ शकतो का? तर मित्रांनो, फ्रेश प्रेफरन्स द्यायचे आहेत, त्यामुळे तुम्ही ऍज it is ते पण ठेवू शकता किंवा त्याच्यामध्ये बदल करू शकता, वाढवू शकता, कमी करू शकता. तुम्हाला तुमच्या मनाने जे करू वाटतं ते तुम्ही या ऑप्शन फॉर्म सोबत करू शकता. पहिल्या सेकंड राऊंड मध्ये जे ऑप्शन फॉर्म भरला तसाच ऍज it is तेच प्रेफरन्स, तसाच सिक्वेन्स, तेवढेच कॉलेज तुम्ही देऊ शकता किंवा कमी जास्त देखील करू शकता. पुढचा प्रश्न आहे, किती ऑप्शन द्यावेत किंवा किती ऑप्शन देऊ शकतो? जितके काही कॉलेजेस आहेत, एकूण 209 कॉलेजेस आहेत. थर्ड कॅप राऊंडला कदाचित आणखीन कॉलेजची संख्या वाढू शकते, ज्यांनी रजिस्ट्रेशन आणखीन कॅपला कॉलेजनी केलं नव्हतं, नवीन रजिस्ट्रेशन झालं तर ते देखील कॉलेज ऍड होतील. तर सर्वच्या सर्व तुम्ही ऑप्शन देऊ शकता किंवा मिनिमम 1 किंवा 2 देखील देऊ शकता, त्यामुळे ती तुमची चॉईस आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, तिसऱ्या राऊंडला जाण्यासाठी काय करावे लागेल? या प्रश्नाचं उत्तर आपण ऑलरेडी दिलेलं आहे. नवीन ऑप्शन फॉर्म भरायचा आहे आणि थर्ड राऊंड मध्ये जायचं आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, 1000 फी केव्हापर्यंत भरू शकतो? ज्या विद्यार्थ्यांना आता कॉलेज अलॉटमेंट झालेलं आहे आणि त्यांना कॉलेजमध्ये जाऊन ऍडमिशन घ्यायचं आहे तर अशा विद्यार्थ्यांना 1000 फी भरायची आहे. मग ही फी केव्हापर्यंत भरू शकतो? तर जी ऍडमिशनची लास्ट डेट आहे मित्रांनो, त्या लास्ट डेट पर्यंत तुम्ही ही फी भरू शकता. आता ऍडमिशन किती तारखेपर्यंत घेता येईल, तर याचा डिटेल शेड्यूलचा व्हिडिओ, पाठीमागचा जो व्हिडिओ आहे त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला हे सर्व डिटेल भेटून जातील. तर त्या ऍडमिशनची सेकंड राऊंडच्या लास्ट डेट जी आहे त्या लास्ट डेट पर्यंत तुम्ही फ्रीज करून 1000 रुपये भरा आणि त्याच दिवशी तुम्ही जाऊन ऍडमिशन घेऊ शकता. बेटरमेंटला 1000 भरले तर आता परत फ्रीज करताना 1000 रुपये भरावे लागतील का? ज्या विद्यार्थी मित्रांनी फर्स्ट कॅप राऊंड मध्ये बेटरमेंट केलं, 1000 रुपये भरले, पण आता त्यांना दुसरं कॉलेज अलॉट झालंय तर परत त्यांना फ्रीज एक्सेप्ट सीट एक्सेप्टन्स करत असताना फ्रीज हा ऑप्शन येतोय, तर फ्रीज वरती केल्यानंतर परत 1000 रुपये भरावे लागतात का? तर मित्रांनो, आता फ्रीज केल्यानंतर तुमचं कॉलेज ऑटोमॅटिक ते फ्रीज होईल आणि प्रिंट सीट एक्सेप्टन्स लेटर तुम्हाला भेटून जाईल, परत 1000 रुपये भरायची गरज नाही. आणि पुढचा प्रश्न आहे, नवीन कॉलेज ऑप्शन ऑब्लिक प्रेफरन्सेस केव्हापासून सुरू होणार, ते केव्हा द्यायचे आहेत?
तर मित्रांनो, 24/8/2025 ते 27/8/2025 या वेळेमध्ये आपल्याला नवीन कॉलेज ऑप्शन प्रेफरन्स देऊन घ्यायचे आहेत आणि जे की कंपल्सरी आहेत. तुम्ही जर हे नवीन फ्रेश ऑप्शन नाही दिलेत तर तुमचा विचार थर्ड कॅप राऊंड मध्ये होणार नाही. आणि हे जेव्हा सुरू होतील तेव्हा व्हिडिओ बनवून तुम्हाला अपडेट देण्यात येईल. त्यासाठी चॅनलला आणखी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, वरती बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा, जसा व्हिडिओ येईल त्याची नोटिफिकेशन तुम्हाला भेटून जाईल. धन्यवाद.